श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या वीस नोव्हेंबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे कार्तिक अमावस्या. या कार्तिक अमावस्येचा प्रारंभ एकोणीस नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी झालेला आहे आणि समाप्ती ही वीस नोव्हेंबरला दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार कार्तिक अमावस्या वीस नोव्हेंबरला साजरी केली जाणार आहे. कार्तिक अमावस्येचे जे काही स्नान दान जे आहे ते आपल्याला वीस नोव्हेंबरला म्हणजेच उद्या गुरुवारी करायचं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्या तिथीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. कार्तिक महिना हा अतिशय पवित्र मानला असून या महिन्यात येणाऱ्या अमावस्या देखील अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या कार्तिक अमावस्येच्या दिवशी पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या घरी येतात आणि यामुळेच या दिवशी श्राद्ध, तर्पण, पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. बघा, ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे त्यांनी अमावस्येच्या दिवशी त्यांच्या पूर्वजांसंबंधी काही धार्मिक विधी जे आहेत ते नक्की करावे. धार्मिक विधी करणं शक्य नसेल तर पितरांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी काही उपाय जे आहेत ते अवश्य करावे. यामुळे देखील पूर्वज जे आहेत ते प्रसन्न होतात आणि सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. या कार्तिक अमावस्येच्या दिवशी गंगा, यमुना, नर्मदा यासारख्या पवित्र नद्यावरती स्नान करणे यांची परंपरा आहे. कारण असं म्हणतात की या दिवशी अशा पवित्र नद्यांवरती बघा भगवान विष्णू, भगवान सरस्वती यांचा वास असतो.
माता
त्यामुळे बघा या नद्यांवरती स्नान करणं अतिशय शुभ मानलं जातं, ज्यामुळे आपण केलेले वाईट कर्म, पाप, पितृदोष हा नाहीसा होतो. ज्यांना या दिवशी पवित्र नद्यांवरती स्नान करणं शक्य नसेल त्यांनी घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावं. यामुळे आपल्याला पवित्र ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. तसेच बघा, या कार्तिक अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा करणे खूप शुभ मानलं जातं. असं केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. धार्मिक दृष्टिकोनातून कार्तिक अमावस्येचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा असून या दिवशी काही प्रभावी सेवा किंवा उपाय देखील केले जातात.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवारी कार्तिक अमावस्येला तुम्ही काही नाही केले तरी चालेल, फक्त सकाळीच लावा इथे एक असा दिवा. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष नष्ट होऊन घरातील गरिबी दरिद्रता नष्ट होईल. तर बघा, असा हा दिवा उद्या कुठे लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय आपल्याला उद्या गुरुवारी करायचा आहे. उद्या गुरुवारी सकाळी बारा वाजायच्या अगोदर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये ह्या एका ठिकाणी दिवा लावायचा आहे, कारण या कार्तिक अमावस्येच्या दिवशी हा एक दिवा लावायला विशेष महत्त्व आहे. आणि ज्या घरामध्ये उद्या कार्तिक अमावस्येला हा दिवा लावला जाईल तर त्या घरातील प्रखर पितृदोष हा दूर होईल. जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल, आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल, आपल्या घरामध्ये अनेक अडचणी, संकट, अडथळे येत असतात, तर आणि बघा घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी असतात, आलेला पैसा घरात टिकत नाही, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, एखादा छोटा मोठा उद्योग व्यवसाय असेल त्यामधून हवा तसा पैसा येत नसेल, उद्योग व्यवसाय चांगला चालत नसेल किंवा मग तुमच्या घराची मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणं होत असतील, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल किंवा मग तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा मग त्याचं नाव तुम्हाला माहीत असेल. बऱ्याच वेळा असं होतं बघा, आपल्या आजूबाजूला घराच्या जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, आपल्यासमोर खूप गोड आणि चांगलं बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट असते. ते नेहमी आपलं वाईट कसं होईल याबद्दलच प्रयत्न करत असतात. तर बघा, अशा या शत्रूंचा त्रास दूर होण्यासाठी, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. दिव्याला ज्ञानाचं आणि प्रकाशाचं प्रतीक मानलं जातं, म्हणून उद्या कार्तिक अमावस्येला हा दिवा लावल्याने आपल्या आयुष्यात असणारा अंधार, वाईटता, नकारात्मकता जी आहे ती निघून जाते आणि आपल्या आयुष्यामध्ये मांगल्य, समृद्धी जी आहे ते येत असते. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या कार्तिक अमावस्येला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे आणि यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा शुद्ध आणि पवित्र होतो. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता बघा, उपाय करत असताना तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. त्या पणतीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे.
दुहेरी कापसाची वात लावायची आहे. वात लावताना त्या वातीला थोडंसं हळद कुंकू लावायचं, ती लाल पिवळी करायची आणि यानंतर अशी ही दुहेरी कापसाची वात तुम्हाला त्या मातीच्या पणतीमध्ये घालायची आहे. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि त्या स्वस्तिकवरती तुम्हाला एक मुठभर चणा डाळ ठेवायची आणि त्या चणा डाळीवरती हा दिवा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा आपल्या घरामध्ये जी ईशान्य दिशा आहे, ईशान्य कोपरा आहे, तर त्या ईशान्य कोपऱ्याला या दिव्याची वात येईल अशा पद्धतीने हा दिवा जो आहे तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. कारण वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशा ही अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते आणि कार्तिक अमावस्येच्या दिवशी या दिशेला दिवा लावल्याने घरातील सकारात्मक ऊर्जा, समृद्धी, आध्यात्मिक विकास होतो. तसेच ही दिशा आहे ती दैवी ऊर्जेचे संबंधित असते, त्यामुळे या दिशेला दिवा लावल्याने घरात चहूबाजूने पैसा येऊ लागतो, पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात आणि बघा आर्थिक वृद्धी जी आहे तर ती सुद्धा व्हायला सुरुवात होते. तसेच या दिवे दिशेला दिवा लावल्याने घरामध्ये शांतता, समाधान कायम टिकून राहतं आणि हा दिवा तुम्ही लावल्यानंतर कमीत कमी दुपारी बारा ते साडेबारा वाजेपर्यंत तेवत राहील एवढं तूप त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे आणि अशा पद्धतीने हा कार्तिक अमावस्येला उद्या प्रत्येकाने आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला पुढचा दिवा उद्या दुपारी ठीक बारा वाजता लावायचा आहे. दुपारी बारा वाजता आपल्या पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला एक कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे. गव्हाचं कणिक घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही, हळद टाकायची फक्त आणि त्याचं चौमुखी दिवा तयार करायचा. त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं. मोहरीचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे आहे ते तेल तुम्ही घाला. त्यानंतर एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचं, त्या ता तांदळावरती तो दिवा ठेवून प्रज्वलित करायचा. त्यानंतर पाच अगरबत्ती घ्यायचा, त्यानंतर पाच अगरबत्ती आणि हा दिवा तुमच्या वास्तूमध्ये जी दक्षिण दिशा आहे त्या दक्षिण दिशेला तुम्हाला तोंड करून बसायचं आणि तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. जर तुमच्या पूर्वजांची नावे तुम्हाला माहीत नसतील तर तुम्ही ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा किमान अकरा वेळा जप करायचं आणि हात जोडून त्यांची क्षमा याचना करायची आहे. काही चुकलं असेल तर माफी मागायची आहे. प्रत्येक अमावस्येला आम्ही तुमची आठवण काढू असं सांगायचं आहे आणि असा हा दिवा तुम्हाला उद्या ठीक बारा वाजता दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा आहे आणि त्या पाच अगरबत्तीसुद्धा त्यांच्या स्मरणार्थ तिथे लावायच्या आहेत.
या दिवशी दक्षिण दिशेला हा दिवा लावल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी जी आहे ती नांदत असते आणि पितरांना मुक्ती मिळते आणि ते पुढील पिढीला आशीर्वाद देत राहतात, असं आपल्या शास्त्रात सांगितलं आहे. आता हा दिवा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत तो चालू तसाच ठेवायचा. विझल्यानंतर तो उचलून तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे, तांदूळसुद्धा नेऊन टाकायचे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या ते दिवा खाऊन जातील. आणि आपल्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्यात आपण जो दिवा लावला आहे त्याखाली असलेली चणा डाळ ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. त्यासोबतच तुम्हाला एक गुळाचा खडासोबत ठेवायचा आणि ही गुळ आणि चणा डाळ गाईला खाऊ घालायची. तर अशा पद्धतीने हे दोन दिवे तुम्हाला उद्या कार्तिक अमावस्येला आपल्या घरामध्ये लावायचे आहे. पहिला दिवा हा जितक्या सकाळी शक्य होईल तितक्या सकाळी लावा आणि जो दुसरा दिवा आहे तो पूर्वजांसाठी, पितरांसाठी, तर तुम्ही ठीक दुपारी बारा वाजता लावायचा आहे. तसेच बघा, उद्या संध्याकाळी तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर तिथे सुद्धा एक दिवा तुम्ही नक्की लावा. हा दिवा लावायला देखील खूप महत्त्व आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम पितृदेवताय नमो नमः.